मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे नवयुग गोविंद पथक जे जे हॉस्पिटल हा आमचा गोविंदा पथक पूर्ण मुंबई नगरीमध्ये एक असा गोविंदा पथक आहे, त्यांनी सात थर लगातार सात थर लावले, ते पण ठाण्या ठिकाणी. तर आज आमचा सराव शिबिर चालू आहे, तर तुम्हाला त्याची जी त्याची थोडीशी मी झलक दाखवतो, ही बघा.
रे थांबायचं नाय, रे थांबायचं नाय, रे थांबायचं नाय.